नमस्कार, राजोद्धा टॉक्समध्ये मी दिव्या तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या या कलियुगात देवपण सापडणं हे माणसासाठी खूप अवघड झालंय. पण तरी सुद्धा असे कितीतरी लोक आहेत जे स्वामी समर्थांची भक्ती करतात आणि त्यांना ते देवपण गवसण्याचा मार्ग मिळतोय. अशीच एक व्यक्ती आज आपल्या सोबत आहे ज्यांच्या नावातच समर्थ आहे खरं तर. आज आपल्यासोबत आहेत मनीषा समर्थ मॅम. आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. त्या एक सक्सेसफुल बिझनेस वुमन तर आहेतच, पण त्यासोबतच त्या एक उत्तम समाजसेविका सुद्धा आहेत आणि आज आपल्याला संधी मिळते त्यांच्याशी खूप साऱ्या गप्पा मारायची, तर जाणून घेऊयात त्यांना. Thank you so much ma'am, तुमचं खूप खूप स्वागत आहे इथे. पहिलाच प्रश्न मला तुम्हाला असा विचारायचा आहे की स्वामी समर्थांबद्दलचा तुमचा विश्वास कसा डेव्हलप झाला आणि केव्हा झाला?
श्री स्वामीसमर्थ. नमस्कार सगळ्यांना. स्वामी समर्थांचा विश्वास म्हणाल तर लहानपणापासून मी दत्तगुरूंची भक्त आहेच. मी माझ्या आई-वडिलांबरोबर दत्त मंदिरात जायचे. पण स्वामींवरचा विश्वास माझा आत्ता अलीकडे जास्त बसला आहे. माझ्या एकतर मैत्रिणी सगळ्या स्वामी भक्त आहेत आणि मध्यंतरी कोविडच्या काळामध्ये मला एक मोठं ऑपरेशन होऊन गेलं माझं. त्यावेळेस माझा एक जबरदस्त अनुभव स्वामींविषयी आला होता. तर खरंच म्हणजे स्वामी त्याआधी मला इंडिकेट करत होते की बाबा, म्हणजे माझ्या आजारपणाचं जे निदान होत नव्हतं, की तुम्हाला मी सांगते की मला 1.5 ते 1.75 वर्ष मला अजिबात अन्नच गेलं नाही.
बापरे!
आणि त्यात कोविडचा काळ, कोणाशी बोलणं नाही, भेटणं नाही. इतर वेळेस कसं आपण मैत्रिणींना भेटतो, बोलतो किंवा काय, मग त्यावेळेस फोन कोणी कोणाच्या याच्यामध्ये नव्हतं. आणि त्या काळामध्ये मला अचानकच माझं अन्न म्हणजे जी गिळण्याची प्रक्रिया आहे ना ती बंद झाली. का झाली का नाही, मला भूक तर भयंकर लागायची पण अन्नच नाही जायचं. मग असं करता करता 1.5 वर्ष झालं. 1.5 वर्ष होऊन गेलं. खूप डॉक्टर वगैरे मी खूप केले, पण अजिबात निदानच झालं नाही. मला मध्यंतरी मग स्वामी स्वप्नामध्ये यायला लागले की गाठ सोडून टाक, गाठ सोडून टाक. पण आपल्या साध्या बुद्धीला ते आपल्याला काही कळायला मार्गच नव्हता की गाठ सोडून टाक स्वामी का सांगतात स्वप्नात येऊन. असं सलग मला 2-3 रात्र मला म्हणजे रात्र म्हणजे जवळजवळ 3:30-4च्या सुमारास अशी स्वप्न पडायचे की गाठ सोड. मग मी स्वामींजवळ गेले देवघरामध्ये स्वामींना म्हटलं, स्वामी मला काहीही कळत नाही की काय गाठ, कशाची गाठ सोड किंवा काय. आणि एक 8-10 दिवसाने माझ्या मैत्रिणीचा एक फोन आला. माझी एक मैत्रीण आहे पुण्यातली, रजनी शिंदे म्हणून. तर तिने मला म्हटली की अगं मनू, कशी आहे तब्येत तुझी? तर मी तिला सगळं सांगितलं की मला असं असं होतोय त्रास. तर मग ती म्हटली की अगं माझे एक डॉक्टर आहेत सिंहगडला, वाडेकर डॉक्टर, त्यांच्याकडे आपण जाऊयात. मग त्याप्रमाणे आम्ही तिथे गेलो. तर डॉक्टरांनी बघितल्यानंतर लगेचच, ते अतिशय हुशार डॉक्टर, त्यांना लगेचच कळलं की तुम्हाला इथं ट्युमरची गाठ झालेली आहे, त्यामुळे अन्ननलिका पूर्ण कव्हर झालेली आहे आणि म्हणून तुम्हाला अन्न जात नाही आहे.
हं. हं, हं.
तर म्हटलं मग काय करावं लागेल? तर आपल्या टेस्ट वगैरे होऊ देत तुमच्या सगळ्या, मग आपण ऑपरेशन करूयात. ऑपरेशन केलं, करायच्या दिवशी माझं सतत स्वामींची मूर्ती हातामध्ये असायची, पर्समध्ये असायचीच, आत्ताही असते माझ्या पर्समध्ये.
हं.
तर मी स्वामींचं नामस्मरण केलं. ऑपरेशन म्हटल्यानंतर प्रत्येकजण घाबरलेलाच असतो. ऑपरेशन थिएटरमध्ये जाताना स्वामींची मूर्ती मी माझ्या हॉस्पिटलच्या रूममध्ये ठेवली आणि ऑपरेशन थिएटरमध्ये गेले. आणि बेशुद्ध होण्याच्या आधी मला स्वामींनी जो काही दृष्टांत दिला तो एक माझ्यासाठी खूप म्हणजे जबरदस्त होता.
हं.
आत्तासुद्धा माझ्या अंगावर काटा येतोय की माझ्या बेडवर येऊन स्वामी एवढा मोठा देह, एवढे मोठे असे हत्तीचे जसे कान असतात तेवढे कान, सुपा एवढे कान माझ्या जवळ येऊन बसले
<chuckles> हं.
आणि मी ग्लानीत गेले. माझे 2 ऑपरेशन होते, एक अन्ननलिकेचं होतं आणि एक ही गाठ काढायचं होतं. पण नंतर मग माझं एक गाठ काढायचं ऑपरेशन झालं आणि माझ्या फॅमिलीला बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की काय झालं माहीत नाही, पण मॅडमचं एक अन्ननलिकेचं ऑपरेशन आपण कॅन्सल करत आहोत, कारण त्यांची अन्ननलिका जेवढी आपण एंडोस्कोपी केली होती त्यात दिसलं होतं, त्या ह्याच्याप्रमाणे काहीच नाही आहे त्यांच्या अन्ननलिकेला, म्हणजे एकदम लहान बाळासारखी अन्ननलिका आहे त्यांची आणि त्याचं काही ऑपरेशन करायची आपल्याला गरज नाही.
हं, हं.
हे एक ऑपरेशन केलं आहे, ही अशी अशी गाठ एवढी एवढी वाढलेली त्यांची ती काढली. हा अनुभव मला स्वामींचा आला आणि खरंच मला म्हणजे आत्तासुद्धा असं सांगताना भरून येत आहे की स्वामींनी एवढं म्हणजे मी काहीच त्यांचं करत नाही ॲक्च्युली.
हं, हं, हं.
म्हणजे लोकं गिरनारला जा, akkalkotला दर महिन्याला जा, फक्त माझं नामस्मरण असतं.
पण माझी पुण्याई माझ्या आई-वडिलांची किंवा माझ्या घरच्यांची कोणाची तरी पुण्याई माझ्या कामी आली आणि स्वामींनी माझ्या डोक्यावर खरंच वरदहस्त ठेवला आणि मला खरंच जीवदान दिलं. तेव्हापासून स्वामींवर माझा खूप दृढ विश्वास बसला.
अरे वाह! खूपच मस्त. मग स्वामी समर्थांनी तुमच्या आयुष्यात आल्यानंतर असा कोणता मोठा बदल तुम्ही आयुष्यात अनुभवलाय का?
मोठा बदल म्हणजे माझी समाजसेवा. समाजसेवा मी करायचीच. माझी आवड म्हणून मी समाजसेवा करायची. पण मी तर आता म्हणते की माझ्या आयुष्यातला हा घटक आहे. समाजसेवा म्हणजे माझा श्वास झालाय. मी काही इतकी मोठी नाही आहे समाजसेविका, पण स्वामींना मी म्हणते की मला स्वामी माझ्या हातून एखाद्या खरंच अडलेल्यांची, गरजू लोकांची मदत होऊ देत. आणि हेच माझ्यापुढे ध्येय आहे की फुल ना फुलाची पाकळी, माझ्याकडे जर 5 रुपये असतील तर त्यातले मी 2 रुपये तरी मी माझ्या समोरच्या एखाद्या गरजू व्यक्तीसाठी मी खर्च करू शकेन. तेवढं माझ्या हातून चांगलं कार्य घडू देत.
अरे वाह! खूपच सुंदर विचार तुम्ही सांगितलात. स्वामी समर्थ म्हटलं की त्याच्यासोबतच एक जोडून नाव येतं ते म्हणजे akkalkot, अर्थात आपलं तीर्थक्षेत्र. तर तुम्ही akkalkotला गेल्यानंतर असा कुठला एखादा अनुभव आहे का, की तुम्ही akkalkotला भेट दिलीत आणि तो अनुभव तुमच्या मनावर कायमस्वरूपी कोरला गेलाय? तर तो अनुभव ऐकायला आम्हाला आवडेल.
हो, akkalkotला मी वर्षातनं साधारण 2 ते 3 वेळा जाते. आणि एकदा akkalkot गाणगापूरला जाताना आंदोलन चालू होतं रस्त्यावरती आणि आम्हाला दर्शन घ्यायचं होतं, की मी अमुक-अमुक व्यक्तीला सांगून ठेवलं होतं की मी ह्या-ह्या वेळेला दर्शन करायला येते. मग त्या व्यक्तीचा आम्हाला सारखा फोन येत होता की तुम्ही या वेळेत नाही आलात तर मी निघून जाईन, मग तुम्हाला दर्शन वगैरे बाहेरून घ्यावं लागेल. आणि आमची सगळ्यांची अशी इच्छा होती की स्वामींच्या पादुकावर डोकं टेकवावं, कारण माझं नुकतंच ऑपरेशन झालं होतं आणि डोकं टेकवावं अशी खूप इच्छा होती. आणि ते आंदोलन चालू होतं आणि ट्रॅफिक एवढं झालं होतं. मग स्वामींना म्हटलं, स्वामी आता ह्यातून तुम्हीच आम्हाला मार्ग दाखवा की तुमच्या मला बाहेरनं दर्शन मिळालं तरी काही हरकत नाही आहे, पण माझी एक इच्छा आहे, सुप्त इच्छा की तुमच्या पादुकांवर मला आजच्या दिवसाला डोकं टेकवायचं आहे. आणि 5 ते 10 मिनटं झाली असतील मी असं मनातल्या मनात बोलून, आणि आंदोलनाचे जी लोकं जी समोर होती ती अचानक काहीतरी झालं आणि बाकीची लोकं सगळी अशी विखुरली गेली आणि आमची त्या मधून गाडी पास झाली आणि आम्ही बरोबर वेळेत तिथे जाऊन पोहोचलो.
मी मगाशी एक छान अनुभव तर सांगितलाच, पण असा कधी झालंय का की आयुष्यातला खूप कठीण प्रसंगाला तुम्हाला सामोरं जावं लागतंय आणि त्या ठिकाणी स्वामी समर्थांची मदत झाली आहे?
खूप वेळा झालेलं आहे असं.
म्हणजे कुठल्याही साध्यातल्या साध्या गोष्टींना, म्हणजे माझ्या तर अक्षरशः श्वासामध्ये आपण बोलतो ना, स्वामी नाम हे अगदी वसलेलं आहे. झोपताना सुद्धा आपण गुड नाईट म्हणतो, मी तर श्री स्वामी समर्थच बोलते.
<chuckles>
आणि झोपताना आपण डोळे मिटतो त्यावेळेस माझं सतत स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींना मी बोलते पण, स्वामी मी तुम्हाला खूप त्रास देते का हो? पण मला काही काही म्हणजे असं होतं की मला स्वामींच्या नामाशिवाय होतच नाही. आणि कठीण प्रसंग म्हणजे असं बऱ्याच ठिकाणी असे कठीण प्रसंग आलेले आहेत. असं काही सांगता येत नाही कठीण प्रसंग, पण स्वामी असतात बरोबर. म्हणजे कुठेही आपल्याला मी बऱ्याच ठिकाणी 2-3 संस्थांमध्ये कामं करते. मी प्रेरणा द मोटिवेशनमध्ये काम करते, मी इनरव्हीलमध्ये काम करते, मी कुसुम वत्सल फाउंडेशनमध्ये काम करते. आणि तिथे आपली एक जी महत्त्वाची पदं दिलेली असतात आणि त्या पदाला अनुसरून आपली एक जबाबदारी असते. मग त्या वेळेत आपल्याला पोचता येत नाही, ट्रॅफिक असते, मी आत्ता बोलले तसं, किंवा आपल्याला एखादा विषय मिळत नाही, स्वामी मला सुचवा, स्वामी मार्ग दाखवा. तसं छोट्यातल्या छोट्या ह्याच्यातनं सुद्धा स्वामी धावून येतात. आणि स्वामींवर विश्वास, फक्त विश्वास हवाय स्वामींवर, की स्वामी तुम्ही आहात ना, मला काही काळजी नाही. मी तर म्हणते तुम्ही जर स्वामींवर विश्वास ठेवलात तर आपल्या आई वडिलांनंतर फक्त स्वामी आपली काळजी वाहू असतात.
अगदीच.
खरंच काळजी घेतात ते, तुम्हाला चांगला किंवा वाईट मार्ग दाखवून देतात. तुमच्यासाठी जर ते योग्य नसेल ना, तर ते सरळ तिथं अडथळे निर्माण करतात, म्हणजे करतातच. म्हणजे तुम्हाला ते नंतर कळतं की हे आपल्यासाठी योग्य नव्हतं. आपल्याला त्या वेळेला वाईट खूप वाटतं की अरे यार, हे का असं होऊ शकलं नाही आपल्या बाबतीत. पण नंतर आपल्याला ते रिअलाईज होतं की नाही, ही सगळी स्वामींची योजना असते की नाही, मला तिथं जायचं नव्हतं, मला हे करायचं नव्हतं, स्वामींनी बरोबर हे केलंय, योग्य आहे, तिथं बरोबर स्वामी पोहोचवतात. आणि त्यातच समाधान आहे. आणि आत्मिक समाधान जे आपल्याला होतं ना, ते खरंच आपल्याला एकदम सुखी असतं, खूप सुखी वाटतं.
बरोबर. तुम्ही बोललात की आता बोलता बोलता की स्वामी समर्थ नेहमी सोबत असतात, पण त्यांच्यासोबतच त्यांनी दिलेला एखादा उपदेश किंवा त्यांचं एखादं असं वाक्य आहे का की जे तुम्हाला कायमस्वरूपी प्रेरणा देतंय, कायमस्वरूपी कार्यरत राहण्यासाठी तुमचं ते ड्राईव्ह होतंय, असं एखादं वाक्य किंवा उपदेश तुम्हाला सांगता येईल का?
स्वामींचं हे सगळ्यांसाठीच आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
अगदीच. असं कधी झालंय का, की ह्या वाक्याने तुम्हाला खूप एक वेगळी ऊर्जा दिली आणि तुम्ही अगदी ते म्हणतो ना, की पूर्ण सगळंच चेंज करून टाकला तो सिनारिओ. तर असा एखादा प्रसंग आहे का, की या वाक्याने सगळं चेंज झालं?
नक्कीच. नक्कीच. नक्कीच, नक्कीच. स्वामींच्या ह्या वाक्याप्रमाणे "भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे." हे स्वामी म्हणतात आणि पूर्वी मी खूप भित्री होते. म्हणजे मी एकटीसुद्धा कुठे घराबाहेर जात नव्हते किंवा घरातसुद्धा एकटी राहायला बघत नव्हते.
हं.
किंवा एखादा घरामध्ये कोणी हॉरर मूव्ही लावला, सीरीज लावली, तरी मी बघायची नाही, आवाज ऐकायची नाही. मला खूप भीती वाटायची. पण जसं स्वामींचं आता मला वेडच म्हणा तुम्ही ते. नामस्मरण, स्वामींची भक्ती हे सगळं झाल्यापासून मला कशाचीही भीती वाटत नाही. मी एकटी कुठेही जाऊ शकते.
हं.
मी एकटी घरात कितीही दिवस, एवढ्या मोठ्या घरात मी एकटी असते.
हं.
आणि नामस्मरणात अखंड नामस्मरण घेतलं की मला इकडचं तिकडचं काही कळत नसतं की मी कुठे आहे. मी डेंजर झोनमध्ये आहे का मी कुठे आहे, काहीही कळत नाही. मला स्वामी आहेत ना, काळजी नाही.
अगदीच.
स्वामींवर सोडून द्यायचं.
नामस्मरणाबद्दल तुम्ही आत्ता बोललातच. पण त्यासोबतच घरात तुमच्या अशी काही उपासना केली जाते का? किंवा कशा पद्धतीने स्वामींची उपासना केली जाते?
घरात उपासना म्हणजे मी जेवढी पूजा करते आणि नामस्मरण करते आणि तारक मंत्र.
हं.
माझं सकाळी उठल्यापासून जेव्हा जेव्हा मला जमेल तसं मी तारक मंत्र म्हणतच असते. आणि तुम्हाला सांगते की माझ्या घरामध्ये माझा बुबू आहे, डॉग आहे माझा कुपर नावाचा.
हं. हं.
तो पण स्वामी भक्त आहे.
हं, हं.
म्हणजे अक्षरशः तुम्हाला नवल वाटेल की माझ्या मैत्रिणीसुद्धा खूप जणी येऊन बघतात. तो खात नसतो. म्हणजे एखादं लहान मूल कसं असतं की लहान मुलाला आपण म्हणतो, अरे खा रे, खा रे, पण नाही खात. पण कुपरला, माझ्या डॉगला, ज्यावेळेस मी देवाच्या समोर बसते, तिथे त्याचं खाऊचं एक भांडं घेऊन बसते की बाबा मी आता तारक मंत्र म्हणते स्वामींचं, तू खायला सुरुवात कर.
हं.
एवढा तो व्यवस्थित खातो ना, स्वामींचं तारक मंत्र जोपर्यंत मी म्हणते तोपर्यंत त्याचं खाणं चालू असतं.
अरे वाह!
एवढा तो स्वामी भक्त तोही झालेला आहे.
<chuckles>
म्हणजे स्वामीमय वातावरण घरामध्ये आहे, हीच उपासना म्हणायला पाहिजे. आणि माझ्या घराला, आमच्या घराला सुद्धा माझ्या मिस्टरांनी स्वामी कृपाच नाव दिलेलं आहे.
अरे वाह! अगदीच. स्वामी समर्थांचं असं कुठलं भजन आहे का? किंवा आरती आहे का? किंवा त्यांच्या आयुष्यात घडलेला असा एखादा प्रसंग जो तुम्हाला खूप जवळचा वाटतो, तर तो आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
स्वामी समर्थांचे भजन किंवा कीर्तन हे मी ऐकत असते. माझे पाठ नाही आहेत, ऐकत असते. पण स्वामींचं एक चमत्कार म्हणजे ते लिंबाची पानं, जी आपली कडुनिंबाची पानं, त्यांच्या इथे चोळप्पांचं जे वाडा आहे, तिथे एक कडुलिंबाचं झाड आहे.
ओके. हं, हं. हं.
त्याची जर पानं खाल्ली तर खरंच तुम्हाला ती कडू लागणार नाहीत. आणि मध्यंतरी मला वर्षभर डोळ्याला फंगल इन्फेक्शन असं झालं होतं.
अच्छा.
ते जवळजवळ वर्षभर राहिलं होतं आणि मला कोणीतरी सांगितलं की कडुलिंबाचा पाला खा, तो कडू लागतो पण तू खा, त्याच्यामध्ये बरेचसे मिनरल्स आणि हे ते अँटीबॅक्टेरियल वगैरे सगळं असतं, ते तू खा.
हं, हं. हं, हं, हं.
तर म्हटलं ठीक आहे, मी स्वामींचं नाव घेऊन खात जाईन. आणि मी जवळजवळ 10 ते 12 पानं अशीच धुवून घ्यायची आणि चावून खायची. मला ती कधीच कडू लागली नाही. का तर त्याला स्वामी नामस्मरण.
हं. अगदीच.
स्वामींचा एक अनुभव मी सांगते. माझी एक मैत्रीण आहे. तिला बरेच आयुष्यात खूप असे तिने स्ट्रगल खूप केलेला आहे. आणि मी गेले होते शिर्डीला, माझ्या फॅमिलीसोबत शिर्डीला गेले होते आणि तिचा मला मेसेज आला की शिर्डीला चाललेली आहेस तर मला बघ ना एखादी मूर्ती साईबाबांची असली तरी चालेल, आण तू.
हं, हं.
आणि मी आमच्या नेहमीच्या शॉपवाले आहेत त्यांच्या इथे मी शॉपिंगला जातेच नेहमी, उदबत्त्या घे किंवा मूर्ती घे गाडीसाठी किंवा काय. म्हटलं ठीक आहे, मी तुझ्यासाठी आणते.
हं.
आणि मला तिथे साईबाबांच्या मूर्ती होत्या तिथे, पण जे आपण म्हणतो ना, जे लक्ष वेधलं जातं, ते फक्त स्वामींची तिथं मूर्ती होती एक पंचधातूची, आणि त्या मूर्तीकडे माझं लक्ष गेलं.
हं, हं.
आणि एवढे त्या मूर्तीचे फीचर्स एवढे असे शार्प होते ना, त्यांचं हास्य, डोळे, नाक हे इतकं सुंदर होतं तिथे. मी माझ्या शॉपवाल्यांना म्हटलं की भाई मुझे यही चाहिए और ये बुक कीजिए.
हं.
और म्हणतात ना की आपण गेलो तर मी शिर्डीला, शिर्डी साईबाबा म्हणजे काय वेगळे नाही आहेत स्वामींपेक्षा, ते पण दत्तगुरूंचे अवतार.
अगदीच.
पण मी ती स्वामींची मूर्ती तिला भेट म्हणून दिली. आणि मला असं वाटते 2-3 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, ती मूर्ती तिने तिच्या गाडीमध्ये लावली आणि तिच्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये गाड्या नेहमीसारख्या सगळ्यांच्याच उभ्या होत्या.
हं.
पावसाळी दिवस होते
हं.
आणि अशा 4-5 गाड्या पार्किंग होत्या त्यांच्या सोसायटीमधल्या. त्याबरोबर तिचीही गाडी होती. त्या गाडीमध्ये तिने 2 दिवसांपूर्वी स्वामींची मूर्ती ती मी जी दिलेली ती तिने तिथे त्या गाडीमध्ये बसवली होती. आणि वादळी वारा आला आणि एक मोठं झाड 3-4 गाड्यांवर पडलं आणि हिच्या गाडीवर अगदी गाडीच्या समोर कमान झाली होती त्या झाडाची, एक रेषसुद्धा पडली नाही.
का तर स्वामींची मूर्ती होती तिथे त्या गाडीमध्ये. एक डॅमेज नाही झाला. हा तिच्या बाबतीतचा एक अनुभव. आणि तेव्हापासून ती खूप स्वामीभक्त झाली. स्वामीभक्त झाली आणि ती आता डेली, म्हणजे मी सुद्धा जात नाही मंदिरामध्ये, मठामध्ये, पण ती डेली तिच्या ऑफिसमध्ये जाण्याच्या आधी ती स्वामी मंदिरात जाऊन स्वामींचा आशीर्वाद घेऊनच मग कामाला सुरुवात करते. एवढं स्वामींची प्रचिती येते.
आत्ता आमची जी पिढी आहे, आत्ताची तरुण पिढी ही भक्ती या नावापासून खूप दूर चालली आहे सध्या. तर मग या पिढीला तुम्ही स्वामी समर्थांबद्दल काय सांगाल, किंवा हे भक्ती किंवा स्वामी समर्थ आयुष्यात काय इम्पॉर्टंट आहेत आणि आत्ताची पिढी तिकडे कशी वळली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आत्ताच्या पिढीला आपल्या स्वबळावर, आपल्या हातांवर विश्वास आहे, त्यांच्या नशिबावर विश्वास असतो.
हं.
माझ्या घरातलंच उदाहरण, मला 2 मुलं आहेत आणि म्हणजे ते काही नास्तिक नाही आहेत, पण फार देवदेव पण असं करत नाही आहेत.
हं.
पण माझा मुलगा अलीकडे आत्ता गाणगापूरला गेला होता आणि तिथे जाऊन त्याने जे काही बाकी लोकांचे अनुभव बघितले की खरंच की दत्तगुरूंचा अवतार हा किती स्ट्रॉंग, पॉवरफुल आहे, हे तिथे जाऊन त्याला कळलं आणि त्याचा विश्वास बसला.
हं.
मग मला येऊन म्हणतो की मम्मा खरंच स्वामी म्हण, दत्तगुरू हे एकच आहेत सगळे आणि खूप पॉवरफुल आहे, हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं.
हं.
आणि तेव्हापासून तोही स्वामी नामस्मरण करायला लागलाय. माझ्या धाकट्या मुलाला आहे, मोठ्याला आहे, माझ्या सुनेला आहे, माझी नात आहे 7 महिन्यांची, तिलासुद्धा खाऊ भरवताना किंवा काय नामस्मरण केलं की ती व्यवस्थित खाणं पिणं तिचं असतं.
अरे वाह! हं. <chuckles> अरे वाह!
माझे मिस्टर साई भक्त आहेत.
हं, हं, हं.
साई भक्त म्हणजे दत्तगुरू स्वामी आलेच.
अगदीच.
आणि मी आजकालच्या खरंच नवीन पिढीला सांगू शकते की जसं तुम्ही स्वबळावर विश्वास ठेवताय ना, तसं तुम्ही एखाद्या गुरु करा. गुरु आपल्या आयुष्यात यायलाच हवाय.
हं.
गुरुशिवाय आपलं आयुष्य अधुरं आहे. कारण आपण वेल एज्युकेटेड असतो, पूर्ण सगळे सुख असतात सगळं, पण ते कशामुळे असतं?
बरोबर.
एक त्यांची एक आपल्या मागे एक सावली असते, आशीर्वाद असतात.
हं.
आपल्या आईवडिलांचे जसे आशीर्वाद असतात तसं आपल्या गुरूंचाही आशीर्वाद आपल्यावर असायला पाहिजे. आणि सगळ्यात मोठी ताकद म्हणजे विश्वास. तुम्ही विश्वास ठेवा.
हं, हं.
जर स्वामींवर विश्वास तुम्ही ठेवलात तर तुम्हाला कुठेच आयुष्यात काहीच कमी पडून देणार नाहीत स्वामी. आणि नामस्मरण, नामस्मरणात इतकी ताकद आहे की तुम्हाला जी काही योग्य इच्छा असेल ना, योग्य हां, योग्य ह्या शब्दाखाली माझी अंडरलाईन नेहमी असते.
हं, हं.
कारण लोकांच्या इच्छा काही असू शकतात.
अगदीच.
पण त्या तशा नाही. तुम्हाला योग्य, तुम्ही समाजासाठी करा, तुम्ही तुमच्या बिझनेससाठी करा, तुमच्या फॅमिलीसाठी करा, तुमच्या स्वतःसाठी करा, तुम्ही मुक्या प्राण्यांसाठी करा. पण तुम्ही ते नामस्मरण करताय किंवा काय, तर त्या नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे की ती ताकद तुम्हाला कोणाच्याही रूपामध्ये येऊन तुम्हाला ती मदत करू शकते. त्यासाठी तुम्हाला विश्वास हा खूप संपादन करावा लागतो. आणि देवावर विश्वास, कुठल्याही देवाची भक्ती करा तुम्ही, पण तुम्हाला विश्वास हा ठेवावाच लागतो. म्हणजे असं नाही आहे की मी आत्ता एखाद्यानी स्वामी नामस्मरण केलं आणि माझी आत्ताच इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे, असं पण नसतं. तुम्हाला त्यासाठी खूप त्याच्यातनं दिव्यातनं जावं लागतं. की तुम्ही जर मेहनत घेतलीत, एखादी मेहनत घेतली तरच तुमचं सक्सेस तिथं असतो. तसंच गुरूंच्या बाबतीत पण आहे. गुरु नेहमी परीक्षा पण घेत असतात तुमच्या, की तुमची रेंज किती आहे, सहनशक्तीची रेंज किती आहे, ते सुद्धा गुरु परीक्षा घेत असतात. म्हणजे तुमच्या मनासारखं आज झालं नाही तर तुमचा, म्हणजे आजकालच्या पिढीचं तसं आहे की अरे काय नुसतं देव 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 आपण करत बसलोय, काही होत नसतं. पण असं नाही, ते परीक्षा घेत असतात आपली. त्या परीक्षेत आपण उत्तीर्ण व्हावंच लागतं. तुम्ही तुमच्या आयुष्यात, तुमचं आयुष्य संपेपर्यंत तुम्हाला परीक्षा द्यावीच लागते. तुम्ही शालेय परीक्षा दिली, तुम्ही कॉलेजमध्ये असताना परीक्षा दिली, तुम्ही तुमच्या इंटरव्ह्यूची परीक्षा दिली, तुम्ही तुमच्या आयुष्याची परीक्षा तुम्ही कायम देत असता. आणि त्यासाठी तुम्ही देवावरचा जो विश्वास, तुम्ही शंकर केलेत, शंकर महाराज केलेत, तुम्ही देवी केले, तुम्ही दुर्गा केले किंवा तुम्ही स्वामी, दत्तगुरू, साई, कुठलाही देव, त्याच्यावर भक्ती ठेवा, विश्वास ठेवा आणि सबुरी ठेवा. म्हणजे तुम्हाला त्यासाठी वेळ हा घ्यावाच लागतो. आपल्याला एक घर बनवायला निदान कमीत कमी 1 वर्ष तरी जातं. मग तुमचा हा जो काही विश्वास असतो देवाचा, तो संपादन करण्यासाठी तुम्हाला थोडी तरी कळ काढावीच लागणार आहे. की असं नाही की मी आता स्वामींचा तारक मंत्र 21 वेळा बोलले तर मला दुसऱ्या पावलाला मला लॉटरी लागायलाच पाहिजे, माझ्या मनासारखं काम व्हायलाच पाहिजे, असं नसतं ते.
<chuckles> अगदीच.
तुम्हाला ते सतत तुम्हाला ती भक्ती करावी लागते. आणि काय असतं माहिती आहे का, आपण आपला देव चॉईस नाही करत, आपल्याला देव चॉईस करतो.
की आता माझ्या घरामध्ये माझी कुलस्वामिनी कालिका माता आहे. कालिका माता पण माझ्या मनामध्ये आहे, मला शंकर पण आहे, स्वामी पण आहेत. पण एखादा आपण गुरु गुरु हे नाव दिलेलं आहे स्वामींना, तर त्यांचं पाठबळ खूप महत्त्वाचं आहे आणि ते मिळतंच आपल्याला. फक्त विश्वास. मी तर विश्वासाच्या आधारावरतीच असते. म्हणून मी आजकालच्या तरुण पिढीला सांगते की विश्वास ठेवायला शिका. म्हणजे घे हळद आणि हो घोरी असं होत नसतं.
तुम्ही भक्तीबद्दल बोललात की भक्ती कशी असली पाहिजे, पण एक असतं की तुम्ही आता बोलता बोलता बोललात की एक कुठली तरी अपेक्षा ठेवून भक्ती करणं, की मला हे ही गोष्ट मिळेल म्हणून भक्ती करणं ही एक वेगळी गोष्ट आहे. तर तुमच्या मते भक्ती कशी असली पाहिजे? ती निरपेक्षित असावी की अपेक्षित असावी?
निश्चित निरपेक्षित. भक्ती ही निरपेक्षित असावी. कारण अपेक्षा केल्याने आपला अपेक्षा भंग झाल्यानंतर जे दुःख मिळतं ते आपण इमॅजिन करू शकत नाही. तुम्ही निरपेक्ष कुठल्याही गोष्टीमध्ये, भक्तीच असं नाही आहे, कुठलंही काम तुम्ही, आता आम्ही समाजसेवा करतो, म्हणजे समाजसेवा आम्ही करतो म्हणजे आम्हाला पब्लिसिटी मिळावी म्हणून समाजसेवा करू नये. एक पेपरमध्ये फोटो यावा म्हणून समाजसेवा करू नये. तुम्ही ज्या वेळेस समाजसेवा किंवा भक्ती करताय, निरपेक्ष करा. कारण तुम्हाला अपेक्षा कुठलीच नाही पाहिजे की बाबा मला हे मिळालं पाहिजे मग मी तुमची भक्ती करेन हो, हे शक्यच नाही. तुम्ही निरपेक्ष भक्ती करा, कुठलंही काम अपेक्षेशिवाय करा, तरच तुम्हाला तिथे सक्सेस मिळू शकतो.
येस. सो thank you, खूप खूप धन्यवाद की तुम्ही जे काही अनुभव आमच्याशी शेअर केले, अगदी तुमच्या आजारपणापासून ते थ्रू आउट the journey कशी स्वामी समर्थांची साथ तुम्हाला लाभली आहे, ते खरंच खूप प्रेरणादायी होतं. आणि एकंदरीतच या सगळ्या प्रवासातून स्वामी समर्थांचा सहवास कसा असला पाहिजे ते आम्हाला कळत गेलं. आशा करते की हे सगळं ऐकल्यानंतर प्रत्येकालाच या भक्ती मार्गावर चालावंसं वाटेल किंवा हा मार्ग सुद्धा आकर्षित करेल प्रत्येकाला. सो हे जरी झालं प्रेक्षकांमध्ये तरी मला वाटतं आपला आजचा पॉडकास्ट कुठेतरी सत्कारणी किंवा सार्थकी लागला असं आपण म्हणू शकतो.
नक्की.
सो आज तुमच्यासारखे गेस्ट आम्हाला लाभले यासाठी खरं तर आम्ही सगळेच भाग्यवान समजतो. आणि खूप खूप धन्यवाद.
नाही.
अशाच गप्पा.
भाग्यवान मी समजते की मला स्वामींचे अनुभव येत आहेत, येतच राहतील आपल्याला सगळ्यांना, जिथे विश्वासाने आपण करतोय त्यांची भक्ती. तर खरंच मला तुम्ही आज इथे बोलवलं आणि मला माझे अनुभव शेअर करायला मिळाले, तर तुमच्या सगळ्या टीमचे खरंच धन्यवाद मानते मी.
नक्कीच. Thank you so much ma'am. खरं तर गप्पा मारण्यासारख्या खूप आहेत, पण वेळेच्या अभावामुळे आपल्याला इथे थांबावं लागतंय. तुम्ही आज इथे आलात, तुमचा वेळ दिलात. Thank you so much.